जय श्रीराम. मित्रांनो, आज आपण भोगावच्या मारुती रायाचं दर्शन करण्याकरिता भोगांव, तालुका पालम, जिल्हा परभणी येथे आलेलो आहोत. तर हे मारुती नवसाला खूपच पावतात म्हणून मी 8 महिन्याखाली नवस केला होता. माझं जर यूट्यूब चॅनल मॉनिटाईज झालं तर मी भोगावला दर्शनाला येईल म्हणून म्हणलं होतं. आणि मित्रांनो, भोगावच्या मारुतीनं माझं यूट्यूब चॅनल जे आहे मॉनिटाईज केलेलं आहे. तर आज म्हणून मी हा ब्लॉग व्हिडिओ शूट करत आहे. तर पुन्हा दुसरा नवस मी मागितलेला आहे मित्रांनो, तो जर पूर्ण झाला तर मी तुम्हाला पुढच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये नक्की सांगेल. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा हा भोगावचा मारुतीरायाचा ब्लॉग व्हिडिओ नक्की आवडेल. तुम्हाला जर कोणता नवस असेल तुमचा तर तुम्ही ते मागून घ्या भोगावच्या मारुतीला, ते पूर्ण करेल आणि तुम्ही इथं भोगावला दर्शनाला येऊ शकता तुमचा नवस पूर्ण झाल्यानंतर. मित्रांनो, किती अप्रतिम अशी मूर्ती देवा नेहमी पावणारी भोगावच्या मारुतीरायाची आहे. मला तर पावलेला आहे मित्रांनो, कोणाकोणाला पावला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आमच्या व्हिडिओला सुरूपासून अंतपसरोग नक्की पहा, कारण की तुम्हाला तुमची मनातली जे काही इच्छा असेल ते पूर्ण होईल. भोगाव हे मारुती मंदिर मित्रांनो गोदावरी नदीकाठी बसलेलं आहे. खूपच इथे भाविकांची गर्दी होत असते. प्रत्येकाने नवस केला आहे आणि प्रत्येकाला हा मारुती पावलेला आहे. मला पण पावलेला आहे मित्रांनो. जर तुम्हाला पावला असेल तर मला कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला हे मंदिर कसं वाटत आहे? इथे रोट असतो, रोजच जेवणाच्या पंक्ती वगैरे बसत असतात मित्रांनो. खूपच इथे अन्नदान होत असते. तर तुम्हाला जर भोगावच्या मारुतीला अन्नदान करायची इच्छा असेल तर मित्रांनो इथे तुम्हाला 2 ते 3 वर्ष लागतील तुम्हाला अन्नदानाची पंगत घेण्याकरिता, इतकी गर्दी आहे इथे. तर तुम्ही पाहू शकता गोदावरी नदी. तर इथे नारळ वगैरे फोडून देवाला वाहत असतात आणि गोदावरी नदीचा आपण मी तुमच्यासाठी ब्लॉग व्हिडिओ शूट केला आहे. तर पाहू शकता किती तुंबड भरून गोदावरी नदी सध्या वाहत आहे, कारण की नांदेड जिल्ह्यामध्ये ढगफुटी झाल्यामुळे गोदावरी नदी काठोकाठ भरून वाहत आहे मित्रांनो. तर आशा करतो तुम्हाला हा माझा ब्लॉग व्हिडिओ नक्की आवडेल. आणि जर तुम्ही आतापर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा, ताकी असेच रोज नवीन नवीन ब्लॉग व्हिडिओ तुमच्यापर्यंत रोजच्या रोज पोहोचत जातील. तर मित्रांनो, भोगावचं मारुती मंदिर किती भारी प्रकारे बांधल्या गेलेलं आहे आणि तुम्ही भोगावला कधी आलतात काय नाही हे पण मला कमेंट करा, कारण की तुम्ही किती दिवस झालं भोगावच्या मारुती रायाचं दर्शन घेऊन हे मला सांगा मित्रांनो. तर खूपच इथे दर्शनाला बारी वगैरे असते. सध्या मी आलेलो आहे श्री महारूद्र मारोती मंदिर भोगांव, तालुका पालम, जिल्हा परभणी येथे हे मारुती मंदिर स्थिर आहे. आणि इथे खूप लांब लांबून भाविक भक्त येतात आणि मारुती रायाला नवस करतात. तसा माझा पण नवस पूर्ण झालेला आहे म्हणून मी दर्शनाला आलो आहे मित्रांनो. तर इथे पंक्तीमध्ये बसून मी जेवण देखील केलेलं आहे. इतकं अप्रतिम भोजन असं या मारुती रायापाशी मिळतं. मी 2-4 वेळेस येऊन खाऊन गेलो, माझ्या मित्रांना घेऊन आलेलो होतो. तर खूपच भारी वाटत आहे इथं येऊन, तुमच्या मनाला शांती मिळते. तर आतापर्यंत तुम्ही आला नसाल तर लवकरात लवकर भोगावला येऊन मित्रांनो या मारुती रायाचं दर्शन घ्या आणि तुमच्या मनातील जे काही इच्छा असेल ते लवकरात लवकर मागा, ते पूर्ण होईल याची गॅरंटी मी तुम्हाला देतो, कारण की माझ्या मनात ती इच्छा पूर्ण झाली म्हणून. तर मित्रांनो, इथे असा बाजार देखील भरतो. तुम्हाला जर काही घ्यायचं असेल मारुती रायाच्यापाशी आल्यानंतर तुम्हाला आठवण म्हणून.
तर मी घेतलेला आहे लेकरांसाठी. तर तुम्ही पाहू शकता किती भारी व्ह्यू पण दिसत आहे तुम्हाला. जर तुम्हाला पर्यटन स्थळ म्हणून पाहायला यायचं असेल तरी तुम्ही मारुती रायाला येऊ शकता. जर तुम्हाला श्रद्धा नसेल तर खूप मस्त प्रकारे एक दिवसाचा तुमचा टूर होणार आहे तुम्ही जर भोगावला आलात तर. हे इथलं मार्केट आहे. तुम्हाला पेढे वगैरे खरेदी करण्यासाठी, लेकरांसाठी काही खेळणी घ्यायची असेल तर गाडी पार्किंग तुम्ही पाहू शकता किती सारी आहे ते. तर मित्रांनो, दर्शन तर झालेलं आहे आता मारुतीरायांचं. पुन्हा एकदा मी तुमच्यासाठी दर्शनाकरिता घेऊन आलेलो आहे. तर भेटूया अशाच एका नवीन व्लॉग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मित्रांनो, आमच्या चॅनलला सपोर्ट करा. बाय मित्रांनो.